61 70 2600 71 80 81 90 2700 10 20 30 40 51 50 51 60 70 80 90 2800 2800 10 20 30 40 50 60 70 80 90 29 2900 29 10 29 10 रुपये 29 10 15.
बिंदास बोलतो आपले नाही.
ते किती कॅरेट आहे? 100 रुपये 3500 3600 3700
3600 कर रे. 3700 कर. अडतीसशे 3850.
अडव अडव 60 70 80 3900 10 20 30 39
70 39 10 20 30 3930.
40 50 दोघांनी 60 दोघांनी 70 71 4000 4001 50 4050 51 हा घेतलं ना 52 82 83 92 94 4094 रुपये 3 अनवर 51 52 4052 रुपये OBT याला 300
50 60 70 कर 4000 रुपये. 51. अरे 51 म्हणलो ना. 82 83 92 94. 51.
त्याचा बी टाइम आलेला आहे का?
3700 झाले
इलेक्शन हे आचार साहेब आहे.
हो, इलेक्शन सरकार
10 11 20 50 50
आचार
किती?
3700 3850 51 90 3900 4000 4001 50 25 2 50
अरे 3850 करणार आहे ना. 90. अरे 4000 कर 25 50 कर घेणार आहे.
वरला माल लावायला जागा नाही.
51 4051 रुपये 4052 53 54 55 56 57 58 59 60 4061 62 63 64 65 66 64 68 59 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 4086 रुपये 87 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 41 1 2 3 10 10 11 41 12 13 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 30 31 35 36 40 41 45 46 50 51 55 56 60 61 62 63 64 41 64 65 66 64 68 59 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 82 85 86 90 91 92 93 94 95 96 99 4200 1 42 2 3 10 11 12 13 15 16 20 21 30 31 40 42 41 50 51 42 51 रुपये 52 53 60 61 65 66 64 68 70 4270 रुपये 3600 1 3601
नहीं कोई बोलेगा. मैंने बोला ज्यादा मेरा जोड़ीदार है पुराना. अरे तुला चार घ्यायचा, आम्हाला काय का 400 घ्यायचा का? चार्टर कशाला म्हणता? 4000 के अंदर छोड़ दे और उठा.
10
36 10 3700 1 11 37 11 37 12 15 20 25 30 50
हे किती झाले रे? 51. 4000 रुपये.
4000 4000 4000 रुपये एक चार, हा 4001 झाले 2 3 4003 50 4051 75 76 4100 4100 रुपये 3 आणून 52 4601 4601 रुपये 4601 रुपये उघडी.
हा बोले. 50 कर. 51, 75 कर. 76, पुरे कर. 4600.
गाव कोणतं गाव?
3600.
3650 3650 रुपये 36 51 52 60 61 70 71 80 91 91 3700 10 20 30 40 50 2 60 70 80 90 3800 10 11 25 26 50 51 3851 रुपये 3 अनवर भाई 100 रुपये बोलायचं आहे.
30, 50, 80, 3800, 11, 26, 51, 3.
4600 झाले 4600 रुपये 3 सागर भाऊ
जाना जाना.
3000 3050 51 3100 1 50 3200 3201 60 3300 3300 रुपये 33 3301 3302 10 20 30 33 40 33 50 33 51 60 61 70 71 80 1 3401 3401 रुपये 3 SK 3500 2 झाले 3700 3850 3900 4000 4001 4050 4050 रुपये PP 37 10 11 12 15 16 20 21 30 31 37 40 41 45 46 50 55 56 60 3800 3801 3801 2 10 11 12 38 12 रुपये 3 उबडी 4000 रुपये 3 पक्का भाऊ 1000 3001 3150 3250 3350 3300 3400 1 34 50 3500 3501 35 50 51 52 60 70 80 90 3600 10 11 12 13 15 16 20 21 30 31 40 41 36 51 52 60 70 80 90 3700 1 3700 10 11 20 21 30 31 40 37 50 57 51 52 60 37 70 71 75 37 75 76 77 78 80 81 37 81 3800 नाही दुसरं जे 3800 3800 3801 3802 3 10 3 3800 3 3 उबडी.
5, 3200, 60, 3300, 20. तुम्हाला पण आम्हाला 3600, 3800, 3900, 3800. 3100, 3200, 3300, उधर दूसरे तरफ चल. 3.
32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60 रुपये 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 3200. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 1, 22, 23, 24, 25, 26, 27, येतो या पुढं.
ए बागा बाहेर 100 100 घे ना.
28, 29, 30, 1, 32.
अरे म्हणून म्हणता आठ त्यांना बोलवा 25, 50, 100, 200.
आहे हो.
हा, त्याला बोलवा.
51 रुपये 52, 53, 54, 75, 76 दोन धणे, 77 दोन धणे, 78 दोन धणे, 75 दोन धणे, 80 दोन धणे, 85 दोन धणे, 82 दोन धणे, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 33 दोन धणे, 33 1 रुपये, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
ए 75 कर. 77.
भाऊ माणसं खोटं का? 30, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 23, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 34, 3400 रुपये, 3401 रुपये, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 419 रुपयाचे. 50, 60, 70, 80, 90, 2100, 2101 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 200 दोन महिने, 10, 20, 30, 40, 50, 2300 रुपये, 2300 1, 10, 11, 2311 रुपये. मामा पटकन मामा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.